तर मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्याच्या भावामध्ये इतकी घसरण झालेली आहे, जितकी घसरण जी आहे आपल्याला अपेक्षित होती आणि अपेक्षेपेक्षाही जास्त घसरण आज पाहायला भेटत आहे. मात्र अद्यापही सोनं आपल्या लक्षावर आलेलं आहे का? चांदीच्या भावाची घसरण आणि सोन्याच्या भावाची घसरण दोघी जर मॅच केल्या तर त्या बरोबर होत आहेत का? आज बावीस कॅरेट, अठरा कॅरेट, चोवीस कॅरेट वजन एक ग्राम, आठ ग्राम, दहा ग्राम सोनं महाराष्ट्राच्या मातीत घसरल्यानंतर किती रुपयाला भेटतं, यासोबतच चांदीसुद्धा किती रुपयाला भेटते हे आपल्याला आज पाहायचं आहे. यासोबतच मित्रांनो, मागील काही दिवसांपासून आपण मार्केटचा अंदाज घेतला होता की मार्केटमध्ये सोन्याला एक तेजी आलेली होती आणि ही तेजी काही दिवसांपुरती लिमिटेड होती. काही दिवस जे आहे या तेजीमध्ये प्रत्येकानं सोनं विकत घ्यायचा प्रयत्नही केला आणि तो फसला आणि फसणारच होता. म्हणून मी तुम्हाला मागील काही दिवसांपासून व्यवस्थित समजून सांगत होतो की सध्या सोन्या चांदीच्या गोष्टीमध्ये हात टाकू नका, कारण सध्या सोन्या आणि चांदीचे भाव जे आहेत बुमरँग होत आहेत, म्हणजेच वाढत आहेत. आणि प्रत्येकाला वाटलं की या वाढत्या भावामध्ये सोनं दोन लाख, तीन लाख, दीड लाख वरी जाईल आणि जाईलही अशी चिन्हही तशीच दिसत होती. मात्र प्रत्येकाला सांगितलं होतं की सध्या मार्केट ओलाटाईल आहे, तुम्ही हात घालू नका. आणि काही जणांनी जे आहे आपलं ऐकलं आणि काही जणांनी जे आहे न ऐकता सोनं विकत घेतलं. मात्र ज्यांनी सोनं विकत घेतलं त्यांना जे आहे आता उलट पश्चाताप करायची वेळ येणार आहे आणि येतही हे आहे, कारण सोन्याचे भाव मागं फिरायला सुरुवात झालेली आहे. सोन्याचे भाव आज सलग नवव्या दिवशी सुद्धा म्हणजेच एक दिवस सोडला तर आठ दिवस जे आहे तर खाली तोंडावर पडले आहेत. आज सोनं जे आहे दहा हजारांपर्यंत स्वस्त पाहायला जे आहे भेटत आहे. मात्र असं का होत आहे हा प्रश्न तुमच्या मनात येत असेल की एकदमच सडन भाव का वाढत आहेत आणि सडन भाव का उतरत नाही आहेत. मग याचं कारण हे मी तुम्हाला सांगतो. मागील काही दिवसांपासून आपण पाहत आहोत सोनं जे आहे सगळ्यांचं आवडतं विषय कशामुळे ठरला होता तर फक्त किमतीमुळं. किंमत सोन्याच्या वाढत असल्यामुळे प्रत्येकाला वाटलं की येणारा काळ सोन्याचा असल्यामुळे सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करायला हव्या. आणि मग काय असतं, एकाने जे आहे प्रत्येकाला एकाने वीट रचली आणि प्रत्येकाने त्या विटेवर आपली एक छोटी वीट ठेवली. म्हणजेच काय तर ज्याच्याकडून सोनं वाढलं त्याचे कारणं तुम्ही जर ऐकतील तर तुम्हालाही लक्षात येईल की सोन्याचे भाव का वाढले होते. प्रमुख कारण होतं की आभार भारत आणि भारताच्या बाहेर जे आहे वातावरण थोडंसं अ, असामान्य होतं. लोकांना जे आहे अ, मागील काही दिवसांपासून एक दोन वर्षांपासून काही परिस्थितीचा सामना करावा लागत आहे आणि त्यामध्ये जे आहे सोनं हे सगळ्यात सेफ हँड म्हणून वापरलं जातं. सोन्यामध्ये जे आहे इन्व्हेस्ट म्हणून लोक जे आहे पाहतात. चलन आहे सोनं आणि चलन कुठेही विकता येतं आणि त्यामुळे थोडी सोन्याची जी आहे मागणी वाढली होती. आणि मागणी वाढल्यानंतर मात्र काही कंपन्यांनी, काही जे आहे इन्व्हेस्टरनी असा विचार केलेला होता की जर सोनं वाढवायचंच आहे तर मग आपणही सहभाग घेतला पाहिजे.
आणि बल्कमध्ये म्हणजेच एकदम जास्त बल्कमध्ये जे आहे काही मुठभर कंपन्यांनी सोनं विकत घ्यायला सुरुवात केली आणि यानंतर आपल्याला पाहायला भेटलं सोन्याचे भाव गगनचुंबी वाढत गेले. अहो, चांदीचा भाव अठ्ठ्याण्णव हजारवरून डायरेक्ट एक लाख नव्वद हजारवर गेला. सोन्याचा तर भाव तुम्हाला माहीत आहे एक लाख बत्तीस हजारापर्यंत जाऊन पोहोचला आणि असे भाव इतिहासात पहिल्यांदा वाढले नाहीत असं नाहीये. एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीला असाच भाव वाढला होता, मात्र तो सुद्धा गुब्बारा त्यावेळेस फुटला आणि हा सुद्धा गुब्बारा फुटत आलेला आहे. आता सुद्धा सोन्याचे भाव तोंडावर पडायला सुरुवात झालेली आहे, तर कारण प्रत्येकाने प्रत्येकाचं प्रॉफिट बुक करायला सुरुवात केली आहे. मात्र ते लोक तिथे फसले आहेत ज्यांनी सोनं जे आहे चुकीच्या वेळेस म्हणजेच वाढत्या किमतीमध्ये एक लाख एकतीस हजार बत्तीस हजारमध्ये विकत घेतलं होतं. एक लाख एकतीस बत्तीस हजारात घेतलेल्या सोन्याला आज किंमत जी आहे कवडीमोल होताना पाहायला भेटत आहे. आणि मी त्याचमुळं प्रत्येकाला सं स सल्ला दिलेला होता की वाहत्या गंगेमध्ये हात धुवायचा प्रयत्न करू नका, कारण सध्या वातावरण पोषक नाही आहे. मात्र बऱ्याच लोकांनी जे आहे सल्ला न ऐकल्याचंही लक्षात आलेलं आहे आपल्याला आणि त्यांच्यासाठी जे आहे सोन्याचा भाव आता कमी होताना दिसतो. वाढल्यावर सोन्याचा भाव त्यांनी विकत घेतला, मात्र आता कमी झाल्यावर त्यांचं नुकसान पाहायला भेटतं. आज बघा महाराष्ट्राच्या मातीत अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे ताजे दर सांगण्या अगोदर चांदीचा आजचा ताजा दर सांगतो. चांदी आज एक लाख पंचावन्न हजार प्रति किलोनं भेटते. म्हणजेच काय तर चांदीच्या उच्चांकापेक्षा चांदी जी आहे आज जवळपास पस्तीस हजाराने स्वस्त पाहायला भेटते. मग सोन्याबाबत पण असंच आहे. चांदी एक ग्राम एकशे पंचावन्न रुपये, दहा ग्राम पंधराशे पन्नास रुपये, तर एक किलो जे आहे एक लाख पंचावन्न हजारवर जाऊन पोहोचली. आता अठरा कॅरेट सोन्याचा भाव बघा, एक व एक ग्राम वजनी अठरा कॅरेट सोनं आज भेटतं नऊ हजार तीनशे छत्तीस रुपयाला. आठ ग्राम वजनी अठरा कॅरेट सोनं आज भेटतं चौऱ्याहत्तर हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपयाला, तर दहा ग्राम अठरा कॅरेट सोनं आज भेटतं त्र्याण्णव हजार तीनशे साठ रुपयाला. आता झाले अठरा कॅरेटचे भाव. आता बघून घ्या बावीस कॅरेटचे भाव. बावीस कॅरेट सोनंसुद्धा आज एक ग्राम वजनी अकरा हजार चारशे दहा रुपयाला भेटतं. आठ ग्राम वजनी बावीस कॅरेट सोनं आज एक्क्याण्णव हजार दोनशे ऐंशी रुपयाला भेटतं, तर दहा ग्राम वजनी बावीस कॅरेट सोनं आज एक लाख चौदा हजार शंभर रुपयाला भेटतं. म्हणजेच काय तर बावीस कॅरेट सोनंसुद्धा आजच्या डेटमध्ये, आजच्या तारखेमध्ये चांगलंच उतरल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. आणि यानंतर मात्र चोवीस कॅरेट सोन्यामध्ये बदल झालेले आहेत. चोवीस कॅरेट सोन्याचा ताजा भाव बघा, आज एक ग्राम वजनी चोवीस कॅरेट सोनं बारा हजार चारशे अठ्ठेचाळीस रुपयाला भेटतं. आठ ग्राम वजनी चोवीस कॅरेट सोनं नव्याण्णव हजार पाचशे चौऱ्याऐंशी रुपयाला भेटतं, तर दहा ग्राम वजनी चोवीस कॅरेट सोनं शुद्ध सोनं एक लाख चोवीस हजार चारशे ऐंशी रुपयाला भेटतं. म्हणजेच काय तर बत्तीस हजारापासून एक लाख चोवीस हजार चारशे ऐंशी जवळपास आठ हजाराचा फरक सोन्यामध्ये पडला आहे. आणि हेच कारण होतं की तुम्हाला सध्या सोनं इन्व्हेस्ट करू नका म्हणून सांगत होतो. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, सोन्याचे भाव उतरताना आपल्याला तेवढी तेजी दिसत नसली तरी सोन्याचे भाव टप्प्याटप्प्याने उतरत आहेत. मात्र ही आनंदाची बाब असली तरी किती सोनं आणखीन उतरणार आहे? तर बघा, मी तुम्हाला सांगतो, या रेंजमध्ये सोनं आलं पाहिजे तर मात्र आपल्याला विकत घ्यायला सोपं जाईल. बघा, अठरा कॅरेट जिथून सुरुवात झालं दहा ग्राम वजनी भाव अठ्याहत्तर हजारापर्यंत यायला पाहिजे. आजचा भाव त्र्याण्णव हजार आहे. बावीस कॅरेटचा भाव ब्याण्णव हजारवर यायला पाहिजे. आजचा एक लाख चौदा हजार आहे आणि दहा ग्राम वजनी चोवीस कॅरेटचा एक लाख किंवा एक लाख एक हजार ते नव्याण्णव हजारवर यायला पाहिजे. आज एक लाख चोवीस हजार भाव आहे. म्हणजेच अजूनही चोवीस पंचवीस हजारांनी सोनं स्वस्त व्हायचं बाकी आहे. मग आता हे किती दिवसात होणार, कधी होणार, हा प्रश्न तुमच्या मनात जरी पडला असेल तर याचं उत्तर आहे एक ते दीड महिन्यामध्ये हे भाव परत एकदा नॉर्मलाइज व्हायची शक्यता जास्त आहे. कारण सध्या गुंतवणुकीसाठी कोणी तयार दिसत नाहीये. सोन्याचे भाव पडतात आणि तेही सात आठ दिवस लगातार, याचा अर्थ स्पष्ट असतो गुंतवणूकदार जे आहे सोन्यामध्ये इंटरेस्टेड नाही येत. वाढता भाव बघून गुंतवणूकदारांनी गुंतवणूक करणं थांबवलं, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी असते की सोन्याच्या भावाला प्रॉफिट बुकिंग करून इन्व्हेस्टर पळून गेलेले आहेत. इन्व्हेस्टर जे आहेत आपलं प्रॉफिट बुक केलेलं आहे. ज्यांनी सोनं अठ्ठ्याण्णवपासून एक लाख तीस पस्तीस हजारापर्यंत नेलं त्यांनी स्वतःचं प्रॉफिट बुक केलं. मात्र फसले कोण तर छोटे छोटे आपल्यासारखे खरीददार. मात्र आता या गोष्टीचा काही उल्लेख करता कामा नये. एक गोष्ट लक्षात ठेवा, आता सोनं विकत घ्यायचं सध्याची वेळ नाहीये. सध्या तुम्हाला आणखीन वीस हजारांनी सोनं स्वस्त झालं पाहिजे, त्याच वेळेस विकत घ्यायचं. आणि त्याच्यानंतर मात्र तुम्हाला एक गोष्ट सांगतो, येणाऱ्या काळामध्ये सोन्याला भाव डबल होणार. येणाऱ्या दोन हजार सव्वीसमध्ये हे सोनं एक लाख अठ्ठ्याण्णव नव्याण्णव हजार किंवा दोन लाखाच्या घरात जाणार, कारण त्याचे संकेत तसे भेटतही आहेत. मात्र सध्या सोनं विकत घेऊ नका आणि विकत घेतला असेल तर गडबडीत घाई गडबडीत नुकसान व्हायले या कारणानं विकत घेऊ नका, विकू नका. लॉंग टर्मचा विचार करता सोनं सेफ आहे, सोनं वाढतच जाणार, काळजी करू नका, सोनं मागं येणार नाहीये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.